मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कपाशी पिकाच्या कोरडवाहू टॉप पाच व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, कोरडवाहू जमीन म्हणजे शंभर टक्के पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारी जमीन म्हणजेच कोरडवाहू जमीन. मित्रांनो, कोरडवाहू जमिनीचा जर आपण विचार केला तर साधारणतः त्यामध्ये पंधरा दिवस ते महिनाभरापर्यंत चांगल्या प्रकारे पाण्याचा ताण सहन करणाऱ्या बियाणाच्या किंवा व्हरायटीची आवश्यकता त्या जमिनीमध्ये असते. पाऊस जर वेळेवर पडला नाही तर चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये तग धरून ठेवणाऱ्या व्हरायटींची जर निवड केली आणि त्याचबरोबर कमी पावसामध्ये येणाऱ्या ज्या व्हरायटींची निवड केली तर चांगल्या प्रकारे आपण उत्पादन हे कोरडवाहू शेतीमध्ये देखील घेऊ शकतो. कोरडवाहू व्हरायटींचा जर आपण विचार केला मित्रांनो तर साधारणतः आठ ते नऊ क्विंटलपर्यंत आपण सरासरी उत्पादन घेऊ शकतो. परंतु जर पाऊस जर एक दीड दोन महिन्यापर्यंत जर नाही पडला तर अशा परिस्थितीमध्ये कुठलीही व्हरायटी तग धरून ठेवत नाही किंवा कुठलीही व्हरायटी त्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन देऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, जर पंधरा वीस दिवस किंवा पंचवीस दिवसांचा जर आपण विचार केला तर वीस पंचवीस दिवसापर्यंत कोरडवाहू जमिनीमध्ये तग धरून ठेवणाऱ्या व्हरायटींचा जर आपण विचार केला म्हणजेच मित्रांनो कोरडवाहू व्हरायटींचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो ए टी एम. मित्रांनो, ए टी एम ही देखील कोरडवाहू व्हरायटी आहे, चांगल्या प्रकारे पाण्याचा ताण वगैरे सहन करू शकते पंधरा वीस पंचवीस दिवसापर्यंत. त्यामुळे तुम्ही ए टी एमची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर ए टी एमची लागवड कोरडवाहू म्हणून जरी केली तरी देखील चांगल्या प्रकारे तिला बोंडांची संख्या देखील येत असते, त्यामुळे ती देखील नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे जादू. मित्रांनो, कावेरी सीडची जी जादू व्हरायटी आहे ती देखील कोरडवाहू जमिनीसाठी अत्यंत योग्य अशी व्हरायटी आहे, ती देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देते. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे कबड्डी. मित्रांनो, कबड्डी देखील चांगल्या प्रकारे ताण सहन करू शकते, थोडंफार पाणी जर कमी पडलं ती देखील सहन करण्याची कपॅसिटी त्या व्हरायटीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही कबड्डीची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे अंकुरची कीर्ती. मित्रांनो, अंकुर सीडची जी कीर्ती व्हरायटी आहे, कीर्ती व्हरायटी देखील अत्यंत चांगली आहे, कोरडवाहू जमिनीसाठी चांगल्या प्रकारे बेनिफिट मिळवून देते, त्यामुळे तुम्ही इतर व्हरायटींपेक्षा कीर्तीची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर पाचव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे अंकुर तीस अठ्ठावीस. मित्रांनो, अंकुर तीस अठ्ठावीस ही देखील कोरडवाहू जमिनीसाठी चांगल्या प्रकारची कपाशीची बियाणे आहेत. त्यामुळे मित्रांनो या ज्या पाच प्रकारचे जे बियाणे मी सांगितले आहेत या पाचींपैकी कुठल्याही एका बियाणाची निवड करून तुम्ही आपल्या कोरडवाहू जमिनीमध्ये तुम्ही यांची लागवड करू शकतात. साधारणतः वीस ते पंचवीस दिवसापर्यंत जर पाऊस नाही आला तर चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये तग धरून ठेवणाऱ्या या कोरडवाहू व्हरायटी आपण म्हणू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.